नमस्कार, मी रियाज मुजावर. All India Crime News Express आपलं स्वागत आहे. आज सोलापुरात पुणे सोलापूर महामार्गावर पाकणी येथे प्रहार संघटनेने चक्काजाम आंदोलन केले. यावेळी प्रहार जनशक्ती पक्ष, प्रहार शेतकरी संघटना, प्रहार धरणग्रस्त, प्रहार अपंग क्रांती संघटना यांनी सरकारच्या निषेध नोंदवून या विधान भवनमध्ये पत्त्याचा डाव खेळणाऱ्या सरकारच्या विरोध शेतकरी कर्ज माफीसाठी माजी राज्यमंत्री बच्चू कडू साहेब यांनी राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्याचे आदेश दिल्याने ही आंदोलन तीव्र होत आहे. जोपर्यंत कर्ज माफी नाही झाली तर ही लढाई शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी अशीच राहील. ही बातमी संकलन केले आहे All India Crime News Maharashtra प्रतिनिधी रियाज मुजावर, पोहरगाव.
शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेतकऱ्याचा कर्जमाफी.